मग बैलगाडा पण पळवतं काय?
हा.
अच्छा, म्हशी पण आहेत.
म्हशी
मग ते म्हशी गाभण आहेत का दुधावाले आहेत?
हे दोन्ही आता खाली झालेले आहेत.
अच्छा, खाली झाले.
हम्म.
बाहेर नाही न्यायच्या?
नाही, तो उभं राहावं लागेल मग नाही.
जरा माहिती सांगा ना. या ना तुम्हाला मी विचारतो.
कोण मी? हा.
किती गाय आहेत सगळ्या?
सगळ्या गाई 15 आहेत.
अच्छा, दुधाला काय सध्या बाजारभाव आहे?
दुधाला आता काय सध्या आहे 23-24.
व्यवसाय परवडतो का?
व्यवसाय काय आता सध्या तर नाही परवडत, चारायला मागे.
किती वर्षापासून व्यवसाय करता?
तर 7 वर्ष झालेत तरी.
7 वर्ष.
हम्म.
यांना चाऱ्याची काय व्यवस्था करता?
मुरघास, नेपियर,
आणि वाळलेला चारा?
वाळलेलं भूस.
आता हे गाई म्हशी एकत्र का बरं?
ते आता जागा नाहीये ना, जागा पुरत नाही ना, मग त्या लहानपणापासून त्या यांच्यातच होत्या.
आता याच्यातच वाढल्या.
हा.
आता वाळलेला चारा कसा उपलब्ध करता?
सकाळी संध्याकाळी इकडंच खायला.
अच्छा, इकडेच खायला.
गव्हाणीमध्ये आतमध्ये. हा ये मामा.
दूध दूध कोण काढतं सगळं? मशीनवर का?
मशीनवर, मशीन आहे दोन आहेत.
आणि दूध नेता कुठं?
डेअरीला, अमूल डेअरी इथं वरती.
मग शेतीला जोडधंदा.
शेतीला जोडधंदा.
तर वडगाव सहानीमध्ये असे बरेच गोठे आहेत नाही?
हो, बरेच आहे.
शेणखत काय भाव जातं?
शेणखत आपल्या घरी शेती भरपूर आहे.
अच्छा, घरीच सगळं.
हा.
या सगळ्या गाई विकतच्या का घरच्याच?
नाही, विकतचे आहेत, घरचे आपल्या 4-5 तयार केलेले आहेत.
बाकी सगळं विकत आणलेलं.
हम्म.
आता हे कोण कोण मदत करतं?
ते काय एक दीर आहे, नवरा आहे, मी.
अच्छा, म्हणजे शेती व्यवसाय परवडतो ना पण?
हो.
आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, पैसे आले की नाही?
हो, आले ना.
आले ना.
हम्म.
आता मुख्यमंत्री कोण झालं पाहिजे हो? एकनाथ शिंदे का देवेंद्र?
एकनाथ शिंदे झाले पाहिजे.
हा,
एकनाथ शिंदे झाले पाहिजे.
अच्छा, एकनाथ शिंदेच पाहिजेत.
हो.
सगळ्यांचीच मागणी एकनाथ शिंदे झाले पाहिजेत.
हो, एकनाथ शिंदे झालेच पाहिजे.
का बरं फडणवीस का नको?
नाही, द्यावा एकनाथ शिंदेला एकदा चान्स.
अच्छा, एकनाथ शिंदेनाच परत द्यावा.
हम्म.
एकनाथ शिंदेच परत का पाहिजेत?
पाहिजे नाही, लाडक्या बहिणींना त्यांनी योजना चालू केली.
अच्छा, योजना त्यांनी चालू केली म्हणून.
हम्म. कितीतरी महिलांचे आर्थिक नुकसान होत होतं, ते सहकार्य होते त्यांचं.
आणि चांगले मुख्यमंत्री आहेत नाही का?
हम्म.
पण देवेंद्र फडणवीस पण चांगलेच आहेत, तसं काही नाही हो ना.
आहेत चांगले, पण करावं एकदा त्यांना
शिंदेना पुन्हा संधी द्यावी.
संधी द्यावी.
ठीक आहे, तुमचा मेसेज, तुमचा निरोप तिथपर्यंत द्यायचा प्रयत्न नक्की करू व्हिडिओच्या माध्यमातून.
चालेल ना.
तुझं काय नाव आहे?
तुझं नाव सांग ना मला. बाई, तुझं काय नाव?
अर्णव, इकडं बघून नाव सांगावा.
माझे नाव स्वरा संदीप तांबोळी.
शाळेला कितवीला आहेस?
दुसरी.
दुसरीला.
माझे नाव
तू शाळेत जातो का?
माझे
शाळेत जातो का शाळेत?
त्याला सांग जातो.
शाळेत जातो. बाई, तू कितवीला आहेस?
मी दुसरी.
इंग्लिश मीडियम का मराठी?
मराठी.
मराठी. बरं, आपले मुख्यमंत्री कोण आहे महाराष्ट्राचे?
महाराष्ट्राचे
सध्या एकनाथ शिंदे आहेत.
फंद्र्या 20.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. आता बदलतील बहुत, देवेंद्र फडणवीस होतील.
हो.